शेतकरी मित्रांनो नमस्कार. कोण म्हणतं सातव्या महिन्यामध्ये बाग धरू शकत नाही? जर कन्सल्टिंग योग्य असेल, शेतकऱ्याचं कष्ट योग्य असेल, योग्यरित्या केलं तर 100% आपण सातव्या ते आठव्या महिन्यामध्ये बाग धरू शकतो. आता ही जी बाग आहे ही सरासरी 600 झाडांची तैवान जातीची बाग आहे आणि सरांची माझी भेट झाल्यानंतर छाटणी झाली होती. छाटणीनंतर सरांना मी माझ्या पद्धतीने शेड्यूल दिलं. शेड्यूल दिल्यानंतर सरांनी ते फॉलो केलं. माझ्या कन्सल्टन्सीने आणि सरांच्या योग्यरित्या कष्ट केल्यामुळे आज बाग एवढी सक्सेस झालेली आहे. सातव्या महिन्याची बाग असून सुद्धा आपण आज धरली आहे आणि धरून त्या प्रत्येक झाडावरती कमीत कमी 50 ते 60 सेटिंग आहे. तुम्हाला मी सेटिंग दाखवतो, या इकडं. तुम्ही बघू शकता फळाला शाईन किती प्रमाणात आहे, झाडाची कंडिशन काय आहे, झाडाची ग्रोथ किती आहे. सातव्या महिन्यामध्ये सुद्धा एवढी ग्रोथ असू शकते का? तर हो, असू शकते. त्यासाठी फक्त योग्यरित्या मार्गदर्शन पाहिजे, योग्यरित्या तुम्ही कष्ट केलं पाहिजे, ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टी करणं बागेमध्ये गरजेचं आहे. कारण आज बऱ्याचशा शेतकरी आपण बघतो की ज्या पेरूबाग म्हटलं किंवा कोणतीही अवजार बाग असेल तर प्रत्येक गोष्ट ही त्या वेळेच्या वेळेत गेलीच पाहिजे. जर वेळच्या वेळेत ती बागेला पुरवलं तर 100% ती बाग सक्सेस होते. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट आहे इंदापूरमधील बनकरवाडी या ठिकाणचा.